पाचोरा तालुक्यातील कुऱ्हाड खुर्द हे मोठ्या लोकसंख्येचे गाव असून लगतच कुऱ्हाड बुद्रुक हे गाव आहे. या दोन्ही गावांमधून दररोज जवळपास शंभर विद्यार्थी आणि विद्यार्थिनी शिक्षणासाठी सकाळी नऊ वाजता पाचोरा शहरात जातात आणि सायंकाळी घरी परततात. या विद्यार्थ्यांसाठी पाचोरा आगाराच्या एस टी बसेस हाच एकमेव आधार आहे. मात्र या बसेस वेळेवर न येण्यामुळे विद्यार्थ्यांचे मोठे शैक्षणिक नुकसान होत आहे. अनेक वेळा बस उशिरा आल्याने विद्यार्थ्यांच्या अभ्यासिका बुडतात, तर सायंकाळी घरी परतताना देखील प्रचंड उशीर होतो. याहून गंभीर बाब म्हणजे एस टी बसेसचे काही वाहक, विशेषतः एक महिला वाहक, विद्यार्थ्यांशी अवाच्य भाषेत शिवीगाळ करत असल्याचे आरोप होत आहेत. एवढेच नाही तर बस थेट बसस्थानकात न थांबवता पुढे किंवा मागे थांबवली जाते. त्यामुळे विद्यार्थ्यांना रस्त्यावर उतरावे लागते. दरम्यान कुऱ्हाड खुर्द बसस्थानक परिसरात मोठ्या प्रमाणात अतिक्रमण वाढले आहे. या परिसरात दिवसभरात दारुड्यांचा उपद्रव सुरू असून अवैध धंदे बिनधास्त चालू आहेत. यामुळे विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेचा प्रश्नही ऐरणीवर आला आहे. या पार्श्वभूमीवर पाचोरा आगाराने तातडीने एस टी बसेस वेळेवर उपलब्ध करून द्याव्यात, कुऱ्हाड खुर्द बसस्थानक परिसरातील अतिक्रमण हटवावे आणि येथील अवैध धंदे तात्काळ बंद करावेत, अशी जोरदार मागणी ग्रामस्थ, पालक आणि विद्यार्थ्यांकडून केली जात आहे. प्रशासन याकडे लक्ष देणार का, की विद्यार्थ्यांचा वेळ, शिक्षण आणि सुरक्षितता अशीच वाऱ्यावर सोडली जाणार, हा प्रश्न आता सर्वसामान्यांच्या मनात उपस्थित होत आहे.
माझे नाव जान्हवी सुभाष पाटील. मी इयत्ता अकरावीमध्ये शिकते. बस इथं बस स्टँडवर थांबली पाहिजे. कधी बसवाला पुढे थांबवतो तर कधी मागे थांबवतो. आम्हाला पळत जावं लागतं. आम्हाला पळत जावं लागतं. कधी कधी अपघात होण्याची शक्यता राहू शकते.
गाडीमध्ये तुम्हाला जागा मिळते का? प्रवासी तिकडूनच भरून येतात?
एक कधी कधी एक कंडक्टर म्हणतो मागची जागा मागे बस येते, कधी कधी म्हणतो की पुढची बस आहे. पण काही काही बसमध्ये कधी कधी जागा नाही राहत, कधी कधी भेटते जागा.
ब- बस वेळेवर येते का?
हा, कधी कधी थोडा उशीर होतो, कधी कधी वेळेवर येते असं.
वाहक चालक चांगली वागणूक देता का तो विद्यार्थ्यांना काही अरे तुरे करतात का?
नाही, खवडतात कधी कधी.
कधी कधी कवर. बस तुम्हाला बस स्टँड जवळ थांबली पाहिजे.
हा, बस बस स्टँडवर तिकून येताना पण बस स्टँड जवळच थांबली पाहिजे आणि इकून जाताना पण.
हा, तरी अर्धा किलोमीटर पळावं लागतं जवळ.
हा, तो मुलगा उभा आहे त्याच्या पुढे पळावं लागतं कधी कधी.
बरं, इथे काय काय अडचणी बस स्थानकात?
नाही, काही नाही.
अतिक्रमण वगैरे, वाहन, वाहनांची गर्दी?
हा, कधी कधी डंपर वगैरे येताना तर बस मागेच थांबते, नाही तर मग मागेच थांबते बस पण जास्त करून.
काही टवाळखोरी, काही त्रास?
मुलं लोटता पण मुली आधी मुलं चढू देत नाही मुलींना, आधी मुलींना चढू द्यायला पाहिजे.
प्राधान्य दिलं पाहिजे.
हा.
तिथून पण तशीच परिस्थिती का?
हा, तिकडून पण तसंच, मुलं जास्त गर्दी करता.
पाचोरा बस स्थानकावर काही प्रॉब्लेम तुम्हाला?
नाही.
पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे?
रस्त्याने?
नाही.
माझं नाव मयूर दत्तू चौधरी. मी पाचोरा येथे शिकण्याला जातो एम एन कॉलेजला. इथे गा- बस येण्यासाठी कुऱ्हाड खुर्द.
कोणतं गाव आहे? बसस्थानक परिसर.
बस स्थानक परिसर, कुऱ्हाड खुर्द बस स्टँड. इथे गाडी गाडी यायला प्रॉब्लेम होतो.
काय प्रॉब्लेम तुमचा?
मुलांना उभं राहण्यासाठी जागा नाही आहे. इथे आतमध्ये रस्त्यावर गाड्या लागलेल्या असतात. हे बस अ, चढण्यासाठी मुलांना थोडा प्रॉब्लेम होतो. दूर बस लागते, याच्यामुळे पळत जावं लागतं.
पळत जाताना एखाद्या मुलं पडतात का एखाद्या वेळेस काही अपघात होतो?
होतो ना. बस थांबण्याला थोडा प्रॉब्लेम, दूर थांबवलं बस बस स्टँड पासून.
बस बस स्थानकाजवळ थांबली पाहिजे.
हो, थांबली, बस स्थानकावर थांबली पाहिजे बस. बस हो, अतिक्रमण निघालं पाहिजे बस.
आणि ते अतिक्रमण निघालं पाहिजे. इथे कसलं कसलं अतिक्रमण दिसतं तुला?
इथे दुकानात आत जवळ आहे, गाड्या रस्त्यामध्ये उभ्या असतात.
भर रस्त्यावर दुकान लावली का?
ब- रस्त्या म्हणजे रस्त्या बाजूलाच आहे आणि गाड्या रस्त्याच्या आतमध्ये उभ्या असतात.
रिक्षा वगैरे सगळं.
रिक्षा वगैरे पटपट्या.
एखाद्या वेळेस मोठ्या अपघाताची शक्यता आहे.
हो, मोठ्या अपघाताची शक्यता आहे.